गेल्या महिनाभरापासून गावातल्या पारावरच्या म्हाताऱ्यांपासून ते आता पदवीधरांपर्यंत चर्चा सुरू आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत. कसं आहे, राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची वाट बघता बघता पाचवीतलं पोर बारावीला गेलं, पण निवडणुका काही झाल्या नाहीत. आणि आता जाऊन कुठं एका महिन्यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाली तेव्हा कुठं गावातल्या चौकात नाहीतर नाक्यावर बसणाऱ्या पोरांच्यात थोडा उत्साह आला होता, पण तो उत्साह सुद्धा किती काळ टिकेल ते सांगता येत नाहीये. कारण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी देशातील मतदार यादीच्या विशेष फेर सखोल तपासणीच्या म्हणजेच एस I आरच्या दुसऱ्या टप्प्याची घोषणा केली आहे. या दुसऱ्या टप्प्यातल्या एस I R प्रक्रियेमध्ये महाराष्ट्राचं नाव सध्या तरी नाहीये, पण महाराष्ट्राचं नाव हे तिसऱ्या टप्प्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यातली एस I R प्रक्रिया संपेपर्यंत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आटोपल्या नाहीत तर शंभर टक्के राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर जातील असं राजकीय तज्ज्ञांनी सांगितलंय. बरं, हे एस I R म्हणजे काय, तर स्पेशल इन्व्हेस्ट रिव्हिजन, थोडक्यात विशेष सर्वे. भारतीय निवडणूक आयोगानं मतदार याद्या अधिक अचूक आणि विश्वसनीय बनवण्यासाठी ही विशेष एस I R मोहीम सुरू केली आहे. एस I R ही एक सखोल तसेच घरोघरी जाऊन केली जाणारी मतदार यादी पडताळणी प्रक्रिया आहे, जी अगदी नियमित वार्षिक उजळणीपेक्षा अधिक व्यापक असते. सुमारे दोन दशकांनंतर ही प्रक्रिया पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात राबवण्यात येते. आता या एस I R प्रक्रियेचा उद्देश काय आहे, तर मृत, स्थलांतरित किंवा मग एकापेक्षा अधिक ठिकाणी नोंदणी झालेले मतदार तसेच नियमांनुसार अपात्र ठरणाऱ्या व्यक्तींची नावं मतदार यादीतून वगळायची. अठरा वर्ष पूर्ण झालेल्या आणि मतदार यादीमध्ये नाव नसलेल्या सर्व पात्र नागरिकांची नोंदणी करायची. वृद्ध, आजारी किंवा गरीब आणि दिव्यांग अशा दुर्बळ घटकांना मतदार म्हणून नोंदणीसाठी मदत करायची. आता ही एस I R ची प्रक्रिया पार कशी पडते ती बघा. एस I R प्रक्रियेमध्ये बूथ लेव्हल ऑफिसर म्हणजेच बी एल ओ यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. बी एल ओ प्रत्येक मतदाराच्या घरी किमान तीन वेळा भेट देऊन मतदारांच्या तपशिलाची पडताळणी करतात. मतदारांना त्यांच्या सध्याच्या तपशिलासह एन्युमरेशन फॉर्म्स वाटले जातात. बी एल ओ नवीन मतदारांकडून नोंदणीसाठी फॉर्म सिक्स आणि आवश्यक घोषणापत्र ही गोळा करतात. आता दुसऱ्या टप्प्यातील एस I R प्रक्रिया संपेपर्यंत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्या तर चांगलेच आहे, आणि जर तोवर सुद्धा आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या उरकल्या नाहीत तर पुन्हा एकदा नगरपालिका, महानगरपालिकांवर प्रशासक येणार. पण तुम्हाला काय वाटतंय, ही एस I R प्रक्रिया याआधी सुद्धा होऊ शकली असतीच की, पण बरोबर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या वेळीच ही प्रक्रिया का आणली असावी, की मुद्दाम आणली गेली? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.